आज मी गेले होते बेल्ह्याला, तर आम्ही जाऊन आलो बेल्ह्याला. सोनू, मोनू, मी, आम्ही तिघं पण गेलो होतो. त्यांचे पप्पा पण आले होते. तर कशासाठी गेलो होतो आम्ही काय व्हिडिओमध्ये समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आम्ही गेलो फाट्यावर, आळे फाट्याला. तर आम्हाला सोनूला दवाखान्यात न्यायचं होतं. दुखत दुखत नाही त्याचं काही, पण त्याला स्किनच्या डॉक्टरकडे न्यायचं होतं, म्हणूनच गेलो होतो. तर आम्ही इथे स्टँडवरती जरा वेळ थांबलो. STने आलो होतो त्याच्याने आणि तेव्हा आम्ही शूट काढलं होतं. नंतर आम्ही दवाखान्यात गेलो. तर दवाखान्यात काही जास्त वेळ बसावं नाही लागलं आम्हाला, अर्धा तास बसावं लागलं आणि लगेच नंबर लागला. मग आम्ही औषधं वगैरे घेऊन परत मागे निघालो. इतकी भारी भारी दुकानं लागली होती दिवाळीची, मस्त फटाक्याची, शोची, सगळ्या वस्तू सगळ्या मस्त होत्या. पण महागाई खूप वाढली हल्ली, काही घ्यायला परवडत नाही. आणि आम्हाला बेल्हेरच्या बाजारला पण जायचं होतं. दिवाळीची थोडीशी शॉपिंग राहिली होती, शॉपिंग करायची होती आम्हाला, दिवाळीची खरेदी. थोडीशी आम्ही तिथं दिवाळीची खरेदी पण केली.
फोन पडला तर परत मला थोडं.
तर आमचा दिवसभर आज बेल्ह्यातच गेला, बराच वेळ लागला आम्हाला तिथं. आम्ही चाललो होतो आता STमध्ये, त्याच्यामुळं आम्ही शूट काढलं होतं तिथून जाताना. इथं आम्ही फालुदा घेतला होता, फालुदा खाल्ला सगळ्यांनी आणि नंतर मग निघालो पुढं. दुकानं नुसती पाहतच राहण्याजोगी होती, एवढ्या भारी भारी वस्तू होत्या सगळ्या शोच्या. आणि गर्दी तर इतकी होती का बास रे बास. गर्दीत चालायचं सुधरत नव्हतं आम्हाला, इतकी गर्दी होती. बऱ्याच वस्तू पाहिल्या आम्ही आणि नंतर आम्हाला जे पाहिजे होतं ते थोडं थोडं सामान घेतलं आम्ही आणि परत निघायचं होतं आम्हाला, घरी यायचं होतं लवकरच. बराच वेळ आम्ही वस्तू वगैरे बघितल्या, काही थोडंफार सामान जे आम्हाला पाहिजे होतं ते घेतलं.
बेल्ह्याच्या बाजारात तुम्ही पण कधी आले असताल ना कधीतरी. आमच्या इकडं बेल्ह्याचा बाजार मोठा असतो. सगळ्या ज्या नाही त्या वस्तू येतात, जे पाहिजे ते आपल्याला घ्यायला मिळते. मी थोडी रांगोळी घेतली आणि थोडीफार मला जे काही पाहिजे होते पण त्या वगैरे ते पण घेतले. थोडा भाजीपाला घेतला.